100व्या अखिल भारतीय मराठी विभागीय नाट्य संमेलनासाठी रंगमंच उभारणीला सुरुवात. 100व्या विभागीय अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलनाच्या तयारीचा शुभारंभ झाला असून सारडा महाविद्यालय येथे रंगमंच उभारणीच्या कामाला सुरुवात झाली आहे. यावेळी आमदार व संमेलनाचे निमंत्रक संग्राम जगताप, स्वागताध्यक्ष डॉक्टर बापूसाहेब कांडेकर तसेच राजाभाऊ अमरापूरकर, सुमतीलाल कोठारी, प्रसाद बेडेकर, क्षितिज झावरे, PD Kulkarni, Chaitrali Jawale, Shashikant Najan, Abhay Gole, Amol Khole, Vaibhav Kurhade, Chandrakant Saindane, Ayub Khan, Santosh Tathe, Imran Shaikh, Prashant Jathar, Sagar Mhetre, Jalinder Shinde यांच्यासह अनेक मान्यवर नाट्यकर्मी उपस्थित होते. संपूर्ण राज्यभरातून रंगकर्मी आणि नाट्यप्रेमींना एकत्र आणणारे हे संमेलन शहरातील सांस्कृतिक परंपरेचे महत्त्व अधोरेखित करणार आहे. रंगमंचाच्या उभारणीपासूनच वातावरणात उत्साह जाणवत असून विविध नाट्य सादरीकरणांसह कला व साहित्यावर चर्चा करण्याचे व्यासपीठ म्हणून हे संमेलन विशेष ठरणार आहे. आमदार संग्राम जगताप यांनी याप्रसंगी बोलताना 100वे नाट्यसंमेलन नगरसारख्या सांस्कृतिक वारसा लाभलेल्या शहरात होणे हे नगरकरांसाठी अभिमानास्पद आहे असे सांगितले. यावेळी सर्व उपस्थितांनी संमेलन यशस्वी होण्यासाठी सहकार्याचे आवाहन केले. सांस्कृतिक उत्सवाची सुरुवात करणाऱ्या या नाट्यसंमेलनाबद्दल नाट्यप्रेमींमध्ये प्रचंड उत्सुकता आहे.
नुकतंच अहिल्यानगर शहरामध्ये 100वं अखिल भारतीय राज्यस्तरीय नाट्य संमेलन विभागीय या ठिकाणी संपन्न होत आहे. काल 22 जानेवारीपासून सुरुवात झाली आहे आणि निश्चित आपण जर पाहिलं तर 26 आणि 27 तारखेला जो एक मैदानावरती जो कार्यक्रम होणार आहे नाट्य संमेलनाचा, त्याच्या मंडप उभारणीचा भूमिपूजन समारंभ देखील आज या ठिकाणी संपन्न आलेला आहे. निश्चित आपल्या अहिल्यानगर जिल्ह्याला फार मोठा या नाट्यक्षेत्राचा एक फार मोठा वारसा आहे. कलाकार या भूमीमधून आज महाराष्ट्रामध्ये या निर्माण झाले आहेत. तो या नाट्यसंमेलनाच्या माध्यमातून फक्त संमेलन नसून उद्याच्या काळामध्ये उद्याच्या पिढीला फार मोठा एक याच्यामधनं चांगला विश्वास, एक फार मोठी दिशा या नाट्यसंमेलनाच्या माध्यमातून मिळणार आहे. मनापासून या ठिकाणी या कार्यक्रमात शुभेच्छा.
अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन आपल्या नगरला याचा बहुमान मिळालेला आहे. तर मी प्रथमतः सर्व पदाधिकाऱ्यांचे त्यांनी केलेल्या प्रयत्नाबद्दल त्यांना शाबासकी देतो आणि आभार मानतो.
साहित्य संमेलन.
हे संमेलन भरवण्या.
नमस्कार, मी मोहिनीराज गटणे. आज खूप आनंद होतोय ह्या गोष्टीचा की 22 वर्षानंतर पुन्हा आज नगरमध्ये नाट्यमय वातावरण होतो आहे. 22 वर्षापूर्वी नगरला अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलन झालं होतं. त्यामध्ये मी माझ्यासहित आमचे अनेक मित्र 2-3 महिने घरदार विसरून सगळं भान हरखून त्या कामात असं झोकून दिल्यासारखे कामात होतो आणि 22 वर्षानंतर पुन्हा हा योग नगर शहरात आलेला आहे. आता ही सगळी नवीन मंडळी म्हणजे पदाधिकारी मंडळी, कलाकार मंडळी ही देखील तितक्याच जोमानं हे सगळं यशस्वी करण्यासाठी झटतायत, हे बघून खूप आनंद वाटला. अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेच्या ह्या नाट्य संमेलनाचं यावर्षीचं 100रावं वर्ष आहे, म्हणून त्यांनी वेगवेगळ्या ठिकाणी विभागीय संमेलन घ्यायचं ठरवलं आणि अहिल्यानगर उपनगर शाखेला हा मान त्यांनी दिला. अहिल्यानगर उपनगर शाखेचे सगळे पदाधिकारी, कलावंत हे ह्या नाट्यसंमेलनाच्या यशस्वीतेसाठी खूप मन लावून झटतायत. या निमित्ताने नगरच्या रसिक प्रेक्षकांना, कलाकारांना, पूर्ण महाराष्ट्रातून येणाऱ्या सर्व कलावंतांच्या कलेचा परिचय होईल, त्यांच्याशी गप्पा होतील, त्यांच्या मुलाखती होतील, त्यांचे सादरीकरण होतील आणि यातून नवीन मुलांना एक स्फूर्ती मिळेल, यात काहीच शंका नाही. या संमेलनाचं आत्ता नुकतंच भूमिपूजन पार पडलेलं आहे आणि हे असंच हे संमेलन निर्विघ्नपणे आणि अतिशय देखण्या सुंदर स्वरूपात पूर्णपणे पार पडो एवढीच मी नटराजाचरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.
अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद अहिल्यानगर उपनगर शाखेच्या वतीनं नगरमध्ये 100वं विभागीय नाट्य संमेलन साजरं होत आहे. 22 जानेवारीपासून ते 27 जानेवारीपर्यंत वेगवेगळे कार्यक्रम या संमेलनाच्या निमित्तानं होत आहेत. तर आज 23 जानेवारीच्या निमित्तानं पेमराज सारडा कॉलेजच्या मैदानावर मंडपाच्या उभारणीचं पूजन करण्यात आलं. इथे 26 आणि 27 जानेवारी या दोन दिवशी दोन भव्य कार्यक्रम नगरकरांसाठी आयोजित करण्यात आले. या कार्यक्रमाच्या भूमिपूजन प्रसंगी आपल्या शहराचे लाडके आमदार संग्राम भैया जगताप, या संमेलनाचे स्वागताध्यक्ष माननीय डॉक्टर बापूसाहेब कांडेकर, हिंदसेवा मंडळाच्या पेमराज सारडा महाविद्यालयाच्या कनिष्ठ महाविद्यालयाचे चेअरमन माननीय श्री सोमतीलालजी कोठारी, प्राचार्य माहेश्वरी गावित मॅडम, नगरमधील एक जुन्या पिढीतील अभिनेते आणि दिग्दर्शक माननीय आयुब खान, सदानंद भणगे, PD Kulkarni, Mohiniraj Gatne यासह सर्वच नाट्यक्षेत्रातील मंडळी इथे उपस्थित होती. त्याचबरोबरीनं आपण या वास्तूला स्वर्गीय सदाशिव अमरापूरकर नगरी असं नाव देतोय. त्यांचे बंधू राजाभाऊ अमरापूरकर हे सुद्धा या कार्यक्रमासाठी खास उपस्थित होते आणि आजपासून खऱ्या अर्थानं हा नाट्य उत्सव इथे बहरायला सुरुवात होणार आहे. नगरकरांना माझी विनंती आहे अहिल्यानगर उपनगर शाखेचा अध्यक्ष म्हणून की आपण सगळ्यांनी या सर्व कार्यक्रमांना उपस्थित राहा. 26 आणि 27 जानेवारीला भव्य कार्यक्रम इथे आहेत, त्यालाही आपण उपस्थित राहा.